हाय, नमस्कार, मी सुनीता तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर सकाळ सकाळी कामांना मस्त छान अशी सुरुवात झालेली होती. सुरुवातीला जे काही झाडलोट आहे ते सगळं काही आवरून झाल्यानंतर आपलं देवघर मस्त छान देव वगैरे क्लीन करून झालेले होते. आणि गुरुवारचा दिवस आहे म्हटल्यावर आपला मंगल कलश आहे तो व्यवस्थित त्याच्यातलं पाणी वगैरे बदलवून घेणं, घासून वगैरे व्यवस्थित छान देवघरात ठेवणं तेही खूप जास्त महत्त्वाचं असतं. नाही तर आता तर सध्या इतका जास्त आज घासला तरी दुसऱ्या दिवशी हा मंगल कलश अगदी काळपट होऊन जातो, पूर्ण खूप जास्त खराब होतो हिवाळ्यामध्ये बघायला गेलं तर. तर दोन तीन दिवसाआड मात्र त्याला घासूनच घ्यावा लागतो व्यवस्थित छान, नाही तर मग व्यवस्थित काही दिसत नाही. देवपूजा जर मस्त छान अशा पद्धतीने झालेली असली तर दिवस जो आहे ना पूर्णपणे खूप छान आणि मस्त जातो. आणि शिवाय स्वच्छही तितकंच असलं पाहिजे देवघर. वेळच्या वेळी रोजच्या रोज आपलं घर ज्याप्रमाणे आपण क्लीन वगैरे करून घेतो, घाण स्वच्छ करून घेतो घरातली, त्याचप्रमाणे देवघरही रोजच्या रोज झटकून वगैरे व्यवस्थित छान क्लीन करून घ्यावंच लागतं. सगळे देव खाली काढून झाल्यानंतर देवांची आंघोळ वगैरे झाली आणि मस्त छान देवपूजा अशी झालेली होती. गुरुवार म्हटलं म्हणजे आपलं लेपन हे आलंच त्याच्यामध्ये. आणि सकाळी ना अकरा वाजेला जाता स्कूलमध्ये जायचं असतं सिद्धीला, कारण तिचा एक्स्ट्रा लेक्चर आहे आता महिनाभर. पुढच्या महिन्यातच त्यांची फायनल एक्झाम जी आहे ती वार्षिक परीक्षा असेल, त्यामुळे लवकरच स्कूलला जावं लागतं. म्हणून इतकं पटापट आणि सकाळी इतकी धावपळ होते ना, कितीही लवकर आवरायचा प्रयत्न केला ना कामं, पण कामं काही होत नाही, काही ना काही काही ना काही चालूच असतं. आणि स्कूलवरून आल्यावर जो काही आपला वेळ असतो तो एडिटिंगला वगैरे जातो, त्यामुळे इतकं पटापट आवरावं लागतं ना, तिकडनं आलं म्हणजे दुपारचा वेळ तर पूर्णपणे काहीच करता येत नाही. एडिटिंग आणि व्हॉइसओव्हर करणं आणि व्हिडिओ अपलोडिंग करणं याच्यामध्ये बराचसा वेळ तीन एक तास दोन तीन तास सहज निघून जातात. त्यामुळे सकाळची जी काही आपली कामं आहेत ती लवकर आवरायचा प्रयत्न इथं असतो की जेणेकरून तिकडनं आल्यानंतर पूर्णपणे जो वेळ आहे ना तो आपल्याला एडिटिंगसाठी देता येईल किंवा व्हॉइसओव्हर करण्यासाठी, व्हिडिओ अपलोड करेपर्यंत सगळी प्रोसिजर जो आहे त्याला देता येईल, म्हणून ही सगळी धावपळ चालू असते. लेपन वगैरे झालेलं होतं, देवपूजा झालेली होती आणि त्यानंतर मग आपलं मंदिरात जाणं राहून गेलेलं होतं शंभू महादेवांचं दर्शनासाठी. तर महादेवाला पाणी वगैरे टाकून आली, दर्शन घेऊन आली. राहून गेलं तर मग राहून जातं आणि परत मग दिवसभरात मनात तीच खंत असते की अरे आज देवघर तर देवपूजा तर झाली, पण आपलं मंदिरात जाणं राहून गेलेलं आहे. मंदिरात जाणं राहून गेलं, सारखं मनात विचार येतो. त्यामुळे सकाळी एकदाचं मंदिरात जाणं झालं म्हणजे सवय झालेली असते ती एकदाची आपल्याला, त्यामुळे मग ते अर्धवट सारखं वाटतं जर ते काम एक दिवस नाही केलं आपण तर. आणि बघू शकतात तुम्ही की आपल्या झाडाला किती मस्त छान असं फूल आलेलं आहे. रोजचे एक एक छान छान फुलं जे आहेत ते मस्त येत आहेत. आता आपण कड्या आहेत अजून भरपूर साऱ्या, आठ दहा तरी असतील, आठ दहा दिवस अजून येतच राहतील, एक दिवसाआड किंवा रोजचं म्हणा. मस्त छान पिवळ्या जास्वंदाला फुलं जी आहेत ती येत आहेत. त्यानंतर मग आपली स्वयंपाकाची तयारी असते. बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर आज भेंडीची भाजी मला करायची होती आणि दुपारच्या वेळेला जरा मला बाहेर जायचं होतं मैत्रिणींसोबत, तर मग यांच्यापुरतंच मला जेवण बनवायचं होतं. तर मग त्यांच्यासाठी मी भेंडी जी आहे ती कट करून घेत आहे, भेंडीची भाजी बनवायची आहे. आणि सिद्धीला तर भेंडी खूप जास्त आवडते, बाकी दुसरी कुठलीच भाजी आवडत नाही भेंडी सोडून फक्त, आणि पनीर तेवढं आवडतं. भेंडी खूप जास्त आवडते. अगदी साधी सिंपल आपण जशी करतो ना, तेल मिठात लसूण वगैरे जिरं टाकून, मुलांच्या जवळपास सगळ्याच मुलांचा आवडीचा पदार्थ आहे भेंडी म्हटलं म्हणजे सगळे मुलं अगदी आवडीने खातात. त्या दिवशी भेंडी असली त्या दिवशी जरा एक चपाती एक्स्ट्राच खातात पोट भरून. तर सगळ्याच मुलांचा आवडीचा प्रश्न आहे. पण वेदूला मात्र भेंडी आवडत नाही, सिद्धीला आवडते. दोघांपैकी एकाचं रोजचं काही ना काही असतंच की एक म्हणेल मला आवडतं तर दुसऱ्याला तो पदार्थ आवडणार नाही, असं चालूच असतं. पण मग थोडंफार का होईना देऊन द्यायचं. आपल्याला रोजच्या रोज सगळ्यांसाठी स्पेशल करणं ही काही भागणार नाही किंवा तितका वेळ पण नसतो आणि तशी सवय लागून जाते मग मुलांनाही की हे खात नाही ते खात नाही म्हटल्यावर मग इथं भाज्यांचंही रोजच्या रोज आपल्याला तितकंच टेन्शन असतं. साधी आणि सिंपल भेंडीची भाजी केलेली आहे. लसूण जिरं वगैरे याची फोडणी देऊन झाल्यानंतर कढीपत्ता हिरवी मिरची घातलेली आहे तेलामध्ये, हळद घातलेली आहे. चांगलं व्यवस्थित परतवून झाल्यानंतर भेंडी घातलेली आहे. तर अशीच साधी सिंपलच भेंडी तिला जास्त आवडते. बऱ्याचदा मी दही भेंडीची रेसिपी ही तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, ती पण छान लागते. दही भेंडी खूप मस्त लागते, अगदी पाहुणे वगैरे आलेले असले ना घरी तरीसुद्धा बनवायला खूप छान आहे. पण दही कसं स्वयंपाकामध्ये जास्त प्रमाणात यूज करू नये असं म्हणतात की शिजवून घेतलेलं दही चांगलं नसतं, त्यामुळे मग मी जास्त करून भाज्यांमध्ये दह्याचा वापर जो आहे तो टाळत असते. अशा साध्या सिंपल भाज्या ज्या आहेत त्या आपल्या सेहतसाठी पण चांगल्या असतात, त्यामुळे मग साधीच केलेली आहे. आणि शिवाय घरातल्यांनाही त्याच पद्धतीची आवडते. आणि तोपर्यंत आपलं लेपन जे आहे ते सुकलेलं होतं. उंबरठ्याची पूजा सकाळीच करून घेतलेली होती, कारण नंतर उशीर होऊन जातो आणि जास्त उशीर झाल्यानंतर करणंही काही बरोबर वाटत नाही. त्यामुळे मग पूजा मी आधीच करून घेते, जोपर्यंत उंबरठा ओला असो किंवा नसो, लेपन झालं की पूजा करून घेत असते. आणि रांगोळी तेवढी राहिली तर राहू देते, वेळ असला तर मग काढते. तर लेपन सुकल्यानंतर. आणि जर का वेळ नसेल तर मग बाकीची घरातली संपूर्ण कामं आवरून झाल्यानंतरही मग मी रांगोळी बाहेर काढून घेत असते. अगदी बारानंतरही काढली तरी काही हरकत होत नाही. मग कधी कधी होतोच उशीर, जे आहे ते आहे. जोवर मुलं लहान आहेत तोपर्यंत आणायला सोडायला आपल्याला जावं लागतं. धावपळीचं असल्यामुळे काही गोष्टी वेळेनुसार कधी कधी शक्य नाही झाल्या तर मग अशा पद्धतीने जसा वेळ मिळेल तसं करून घेतलं तरी पण चालतं. तर दुपारचा वेळ मात्र तर तसाच गेलेला होता आणि थोडी मैत्रिणींसोबत बाहेरही गेलेली होती आणि कालचा व्हिडिओ त्यामुळेच तुम्हाला लेट आलेला होता. ते काही तुमच्यासोबत मी शेअर केलं नाही, कारण बऱ्याचदा बाहेरचे व्हिडिओ काही ताईंना आवडतात, काहींना आवडत नाही, मग मी काही केलं नाही. रात्री मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ होता, लवकरच जेवण वगैरे झालेलं होतं, त्यामुळे तो बराचसा वेळ होता. आठ वाजेपर्यंत सगळं आवरून झालेलं होतं माझं किचनवरचं, काही जास्त काम नव्हतं. तर आठपर्यंत कामं झालेली असल्यामुळे म्हटलं आता एवढा वेळ काय करावं, तर काही ना काहीतरी आपण लाडू मला बनवून घ्यायचे होते, कारण मेथीचे लाडू आहेत ना मी मागे बनवले पण ह्या दोघींनी खाल्लेच नाही. त्यामुळे मग आपण खातो आणि मुलांना नाही, त्यामुळे ते कसंतरीच वाटतं आपल्यालाही की हे मुलं खात नाही म्हटल्यावर. ह्या दोघी आवडीने पिठीचे लाडू जे आहेत ना आमच्या इकडचे त्या खात असतात, त्यामुळे म्हटलं चला यांना पिठीचे लाडू बांधून देऊया. पण पिठी म्हणजेच मैद्याचाच प्रकार असतो, म्हणून मी मागेही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंच आहे की अशा पद्धतीने मी गव्हाचं पीठ मस्त छान टोपलीला ओढणी वगैरे बांधून गाळून घेत असते. जेवढा कोंडा निघेल तेवढा काढून घ्यायचा आणि ते पीठ असतं त्याचे लाडू बांधत असते. हे ना लहानपणी करायला खूप जास्त आवडायचं आहे, असं आजी करायची ना माझी, त्यावेळेस खूप हौस वाटायची, पण लहान असल्यामुळे पीठ इकडे तिकडे होईल त्यामुळे काही करू देत नव्हत्या. आणि आमच्या इकडे ना पुरणपोळी वगैरे करायची असले ना तरीही गव्हाचं पीठ अशाच पद्धतीने एखाद्या टोपाला बारीक ओढणी किंवा कापड असेल ना तो बांधून घ्यायचा आणि गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. असं खाली छान मस्त बारीक पीठ राहतं मग गव्हाचं आणि कोंडा जेवढा काही आहे ना तो निघून जातो. आणि अशा पद्धतीने जर गव्हाचं पीठ गाळून घेतलेलं असलं तर मग आपलं लाडू जे आहेत ना ते पांढऱ्या रंगाचे येतात, म्हणजे व्यवस्थित. कोंडा जर त्याच्यात आपण तसाच ठेवला ना गव्हातला पिठातला तर मग लाडूंचा रंग थोडा चेंज होऊन जातो. हलकंसं भाजणार आहे, कमी गॅसवरतीच मी पीठ भाजून घेतलेलं होतं, जेणेकरून व्यवस्थित असं राहील किंवा रंग चेंज होणार नाही पिठाचा म्हणून. आणि लगे हात तिथे मी चाळण ठेवलेली होती, सयेच्या सये लगोलग चाळून घेत होती, कारण का तर पीठ ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस थोड्याफार का होईना गुठळ्या तयार होतात पिठामध्ये आणि मग त्या व्यवस्थित छान एकसारखं आपल्याला पीठ तयार होईल म्हणून गाळून घेतलेलं आहे. तर बाकीचं हे पीठ मी सेम पद्धतीने असंच भाजून घेतल्यानंतर गाळून घेतलेलं होतं. अगदी शॉर्टकट पद्धतीने दाखवत आहे, कारण बऱ्याचदा मागेही तुम्हाला दाखवलेलीच आहे रेसिपी. आणि पिठी साखर माझ्याकडे होती मेन म्हणजे उरलेली, म्हणून मी लाडू बांधायला घेतलेले होते. मागच्या वेळेस आणलेलं पॅकिंग तसंच्या तसं पडलेलं होतं, तर आता म्हटलं लाडू तरी बनवून होतील म्हणून मग पीठ जे आहे ते भाजून घेतलेलं आहे आणि पिठी साखरही त्याच चाळणीने व्यवस्थित अशी चाळून घेतली. त्यामध्ये मी तूप घातलेलं आहे, आपलं साजूक तूप जे असतं ते तापून घेतलं होतं थोडं आणि त्याच्यात घातलेलं आहे पिठी साखर वगैरे आणि पीठ भाजून घेतलेलं ते सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. काजू आणि बदाम घेतलेले आहेत तेही मिक्सरमध्ये फिरवून घेतले आणि हे खारीकचा चुरा आहे, खारीक पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली होती ती याच्यात घातलेली आहे. मनुके काही घालत नाही, एवढे काही चवीला याच्यात व्यवस्थित ते लागत नाही, फक्त काजू बदामच घातलेले आहेत. आणि डिंकामुळे मेथीचे लाडू खात नाही या दोघी आणि गरम पण पडतात, शिवाय त्यामुळेही खात नाही. नाही ते वेदूला आवडत होते आधी, ती खाल्ले, सिद्धीने तर खाल्लेच नाही, पण वेदू खात होती, पण गरम पडले तिला त्यामुळे तिने पण बंद केलं. त्याच्याने एखाद्याच्या शरीराला नाही स सहन होत म्हणून मग तिनेही स्टॉप केला खायचा. म्हटलं आता हे तरी करते दुपारी म्हणा किंवा कधीही म्हणा, वाटलं ना काहीतरी दे म्हणून. जोपर्यंत वय आहे, लहान आहे तोपर्यंत खाण्यापिण्याची हौस मौस सगळी करून घेतलीच पाहिजे. मुलांनाही घरच्या घरी काही ना काही आपल्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं तरी बनवून ठेवलंच पाहिजे. मला तरी आवडतं मस्त छान छान काही ना काही भरून मुलांना डबे वगैरे भरून ठेवले, मागायला लागले की घे बाबा काढून खा असं आपल्या सहज म्हणता येतं. तर मग इथं आता हे जे सगळं मिश्रण आहे ना ते थंड झाल्यानंतर त्याचे लाडू ओढून घेत आहे. तर मस्त छान असे लाडू झालेले आहेत. तर चला ताईंनो, मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असेच रोज येणारे नवीन व्हिडिओ बघत राहा. आणि तुमच्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा आपल्या उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.